नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता गुरुजी नंदिनी आणि काव्याला सांगत असतात की तुम्ही लग्नात उलटं मंगळसूत्र घातलं होतं, पण आता तुम्हाला सरळ म्हणजे उलटं करून ते घालायचं आहे. तर गुरुजींच्या या बोलण्यावर आता पार्थ हा काव्याकडे बघतच राहतो. त्याला प्रश्न पडतो की काव्या खरंच उलटं मंगळसूत्र करून घालतील की नाही. तर आता गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे काव्या आता गळ्यातून मंगळसूत्र काढू लागते. तेच दुसरीकडे नंदिनी ही तेच करत असते आणि जीवा हा आता नंदिनीकडे बघत असतो. तर आता गुरुजी म्हणतात की थांबा, लग्नात ज्या व्यक्तीने तुम्हाला मंगळसूत्र घातलेलं होतं तीच व्यक्ती हे तुम्हाला मंगळसूत्र सुलट करून घालणार आहे. तर आता नंदिनी ही जीवाकडे बघत राहते. त्या क्षणी कोणाला समजत नसते की नक्की आता पुढे काय करायचे. दोन्ही जोडपी आता एकमेकांकडे पाहतात, नव्या आशाने बघत असतात. तर आता जीवा आणि पार्थ दोघेही जवळ यायला तयार नसतात. तर आता बाबा म्हणतात की अरे बघताय काय, पटापट मंगळसूत्र सुलटी घाला ना. तर जीवा नंदिनीकडे येण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र पार्थ आता काही काव्याकडे येत नाही. तर आता पार्थ हा मंगळसूत्र घालेल का पुन्हा काव्याच्या गळ्यात की नाही, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. तर तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.